नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. गुरु शिष्यांची जयंती संयुक्तरित्या साजरी करत असताना माळी समाज आर्थिकदृष्ट्या सक्षम कसा झाला पाहिजे यासाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आलेले. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची अकरा एप्रिल रोजी व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चौदा एप्रिल रोजी जयंती या गुरु शिष्यांची जयंती संयुक्तरित्या साजरी करावी या उद्देशाने नवी मुंबई, ठाणे, मुंबई, रायगड परिसरातील माळी मंडळांनी एकत्र येऊन गुरु शिष्यांची एकत्र जयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला व त्याप्रमाणे ऐरोली नगरातील श्री संत सावता भवन येथे जयंती साजरी केली. निव्वळ जयंती साजरी केली नाही तर दिवसभर विविध मार्गदर्शन शिबिराचे आयोजन व महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचे काम या निमित्ताने करण्यात आले. यावेळी माळी समाजाचे उद्योजक, समाजसेवक मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. अनेकांनी आपले विचार मांडले. माळी समाज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा वर्ग कसा आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे यासाठी माळी मंडळ प्रयत्नशील असतील असेही मान्यवरांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
महात्मा ज्योतिराव फुले यांची आता जयंती झाली, त्यांनाही आपण अभिवादन करतो. आणि आजचा कार्यक्रम जी खरं चांगल्या प्रकारे आयोजित केलेला आहे, हे बरेच दिवसापासून, म्हणजे मी एकतीस मे दोन हजार बावीस ला सेवानिवृत्त ॲज अ एसीपी म्हणून सेवानिवृत्त झालो आणि त्यानंतर या माळी समाजाच्या कामामध्ये वाहून घेतलेलं आहे. असेच काय मी विचारवंत आमच्यासोबत जुळले गेले, त्याच्यामध्ये के आर चौधरी साहेब आहेत आमचे इन्व्हेस्टमेंटचे काम करणारे, त्यानंतर कर्णे साहेब आहेत, म्हणजे तसं कोपरखैरणे मंडळाने फारच आम्हाला मदत केलेली आहे. महाजन साहेब आहेत, टीबीटीची व्याख्या सांगितली, टीबीटी तो आपल्याला सांगितलेली आहे. पाच मिनिटं वेळेच्या अगोदर.
सुद्धा महात्मा फुलेंकडे नव्हते, पण ते पैसे भरून ती मिरवणूक डोंगरी जेलमधून वाजत गाजत भायखळा मार्केटमध्ये आली. त्या पदस्पर्शाने पावन असलेली ती भूमी, त्या मार्केटचा व्यापाराबद्दल ही घेतलेली संयुक्त मिटिंग, का व्यापार आणि उद्योग बरेच जणांनी अगदी संतोष शिंदे, सगळ्या महाजन सगळ्यांनी सांगितलं, सरांनी सांगितलं, जाधव साहेबांनी, पण मी एकच सांगेल का महाराष्ट्रामध्ये पिकलेली भाजी ती माझ्या वाशी आणि भायखळा मार्केटमध्ये येते. त्या मार्केटला एकशे पासष्ट वर्षाची परंपरा आहे आणि ही परंपरा असताना याचं याची परवानगी एका माळ्यानेच घेऊन दिली. ज्या वेळेस चंद्रकांत दळवी साहेब आयुक्त होते आणि मी तो अर्ज केला, पण पणन आलेलं बीजेपी सरकार थेट पणनात थेट नियमन, पण फडणवीस साहेबांचे माझे फार क्लोज संबंध. धंदा जरी भाजीचा असला, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, पण मी चुलीपर्यंत असतो, त्यामुळे चुलीपासून माझा निरोप साहेबांपर्यंत. तर मी साहेबांकडे निरोप दिला, साहेबांनी मला बोलवलं. त्यावेळी मी साहेबांना एकदा असा असा फोन आहे, तर त्यांनी ताबडतोब तिकडे सांगितल्यावर दळवी साहेबांना ती भूमिका सांगितल्यावर ते पणन डिक्लेअर झालं, पण भाजी विकणं फार अवघड झालं. तर सदाभाऊ खोत, जानकर, तुम्हाला रतन शेती प्रतिनिधी सगळे आणि यांनी सांगितल्यानंतर मी भाजी विकण्यासाठी महाराष्ट्राची.
वेल सेटल आहे, तरी मी माझ्या माझ्या समाजासाठी, घरासाठी, बायकोसाठी वेळ देतो आणि त्याच्यात मला बरं वाटतं. तसं असं प्रत्येकाने जर केलं तर खूप प्रगती होऊ शकते समाजाने. आणि समाजाने प्रत्येक कार्यक्रमाला एकत्र यायला पाहिजे आणि नुसतं येऊन खाऊन नाही जायचं. काहीतरी प्रत्येक कार्यक्रमाला खर्च येतो, त्या खर्चाचं थोडंफार कॉन्ट्रीब्युशन आपल्या परीने, त्याचा पगार कमी असेल त्याप्रमाणे ज्याच्याकडे खूप त्याने रूम द्यायचं. तसं प्रत्येकाने जर केलं तर समाजाची प्रगती होऊ शकतो. आता मी चौधरी साहेबांना मागे एक लाख रुपये कोणा गरीब पोरांना शिक्षणासाठी दे दिले होते, तर दरवर्षी मी एक लाख रुपये त्या तुम्हाला देईन. आणि त्याच्यामध्ये जेवढे आता तुम्ही जास्त देऊ शकतो. मला आपल्या समाजाचे एक कमीत कमी एक I S करा आणि त्याने दोन I S करायचे, नंतर त्याच्यावर पैसे नाही घ्यायचे. तो आय एसचा खर्च सगळा मी करेल. एका मुलाचा आय एसचा खर्च पाच दहा लाख रुपये दरवर्षी मी देऊ शकतो. असं समाजाने प्रत्येकासाठी जर केलं तर सगळ्यांची प्रगती होऊ शकते. आणि सगळ्यांनी एकत्र या काम करा, समाजाचं काम करा. आरएलचं काम खूप महत्वाचं आहे. त्याला मी प्रभू महाराज माझ्याकडे आले होते तेव्हा मी सांगितलं, एक रूम प्लीज झाल्यावर मी एक रूम बांधून देईन. तसं प्रत्येकाने थोडीफार मदत केली तर चांगलं होईल.
महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीचा कार्यक्रम ऐरोली मंडळामध्ये घेण्यात आला. आय या कार्यक्रमासाठी मुंबईतील सर्व मंडळांना इन्व्हाइट केलं होतं. त्याप्रमाणे जवळजवळ सगळे मंडळांनी हजेरी लावून त्यांचे जे मेंबर्स आहेत ते मेंबर्स या ठिकाणी आले. सर्वांनी अत्यंत खेळीमेळीने या ठिकाणी हा कार्यक्रम केला. अनेक जे तज्ज्ञ वक्ते होते त्या तज्ज्ञ वक्त्यांनी त्यांचे भाषण केलं आणि समाजाला एक नवीन दिशा त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. आजचा कार्यक्रम पहिलाच आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की कुठलंही मोठं जे झाड असतं त्याची बी अत्यंत छोटी असती, तर या या छोट्या बियापासनं मोठ्या झाडात कसं रूपांतरित होई रूपांतर होईल याची आम्ही त्या ठिकाणी काळजी घेऊ. सगळ्यांच्या सहकार्याने हे काम पूर्ण करू. धन्यवाद.
श्री संत सावतामाळी मंडळ ऐरोली, श्री संत सावतामाळी मंडळ कोपरखैराणे, त्याचप्रमाणे श्री संत सावता माळी समाज मंडळ कळंबोली आणि विदर्भ माळी संस्था मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आणि श्री के आर चौधरी संत सावतामाळी मंडळ कोपरखैराणे यांच्या संकल्पनेने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी संत सावता भवन ऐरोली या ठिकाणी संत श्री संत सावता मा महाराज मंडळाच्या प्रा प्रांगणामध्ये महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती अतिशय उत्साहात पार पडली. या ठिकाणी महात्मा फुले आणि त्यांचे कार्य डॉक्टर ढोकणे सरांनी त्यांच्या मा मा महात्मा फुले यांनी त्यांच्या कार्य व्यवस्थित कार्याचा आढावा घेतला. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे कार्य याच्याबद्दल माहिती श्री सावंत सरांनी व्यवस्थित दिली. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचं औचित्य साधून या ठिकाणी आम्ही व्यावसायिक मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि त्यासाठी श्री महाजन सरांनी माळी समाजाने कशा प्रकारचे व्यवसाय करायला पाहिजे, कोणत्या प्रकारे व्यवसायात उतरायला पाहिजे, क आपण आपल्याला कसं अपडेट करावं लागेल व्यवसायामध्ये, याबद्दल उपयुक्त अशी माहिती सांगितली. त्याचप्रमाणे संत सावतामाळी मंडळाचे उपाध्यक्ष श्री संतोष नारायण शिंदे यांनी गुंतवणूक या विषयावर अतिशय मोलाचं मार्गदर्शन सर्व समाज बांधवांना या ठिकाणी केलेलं आहे आणि अशा प्रकारे अतिशय उत्साहात हा कार्यक्रम पार पाडला आणि संत सा संत सावतामाळी मंडळाच्या विनंतीला मान देऊन जवळजवळ नवी मुंबई, मुंबई, ठाणे, कल्याण, अंबरनाथ या ठिकाणी जवळ अठ्ठावीस मंडळांना या ठिकाणी आम आमंत्रित केलं होतं आणि सर्व सर्वांनी या ठिकाणी उपस्थित व्यवस्थित उपस्थिती दाखवली. संत सावतामाळी मंडळ सर्वांचा पूर्ण आभारी आहे.
गुरु शिष्यांची संयुक्त जयंती यापुढे दरवर्षी विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून राबवण्यात येणार असल्याचे मंडळाचे सचिव रोहित भुजबळ यांनी प्रबोधन दिशाशी बोलताना सांगितले.
सोहळा आम्ही साजरा केला आहे. महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या दोन्ही जे आमचे महापुरुष आहेत त्या दोघांच्या विद्यमानातून आम्ही स्वामीजी आम्ही हे घेतलं होतं. तर जवळजवळ ठाणे, विक्रोळी, भांडूप, नळ नवी मुंबई परिसर, अंबरनाथ, कल्याण ह्या परिसरातील सर्व माळी समाज आमचा एक एकटवला होता. उद्दिष्ट फक्त माळी आमच्या माळी समाजाने एकत्र येऊन आर्थिकदृष्ट्या पुढे गेलं पाहिजे. आम्ही दोन सेक्शन आम्ही ठेवले होते. त्याच्यामध्ये एक आर्थिक विकास कसा, व्यवहार व्यवहार आणि अजून असं आमचे मार्गदर्शन लागले होते. महाजन सर, आमचे क- चौधरी सर, आमचे संतोष नारायण शिंदे यांनी मोलाचं असं मार्गदर्शन केलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचा हा माळी समाज, संत सावता माळी मंडळ आहे ऐरोली, येणाऱ्या काळामध्ये सर्व जे नवी मुंबई आहे, आजूबाजूची सर्व विक्रोळी असेल, आमचं मुंबई परिसरातील ठाणे, पालघर या परिसरात सगळे माळी आम्ही एकत्र येऊन पुढील अजून उप दुसरा उपक्रम आम्ही लवकर हाती घेणार आहोत. धन्यवाद.
संतोष नारायण शिंदे, उपाध्यक्ष, संत सावतामाळी मंडळ. आजचा हा जो कार्यक्रम होता हा संयुक्त जयंतीचा कार्यक्रम होता, ज्याच्यामध्ये महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर या दोघांचाही या जयंतीचा सोहळा होता. प्रथमच पहिल्यांदाच सर्व म्हणजे मुंबई, मुंबई उपनगरं म्हणजे नवी मुंबई असू दे, ठाणे असू दे, मुंबई असू दे, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, उल्हासनगर ही सगळी मंडळं आज संत सावतामाळी मंडळ ऐरवलीच्या प्रांगणात आली होती. सगळ्यात महत्त्वाचं, ही जी कल्पना आहे चौधरी सरांची कल्पना होती आणि त्याला खरं जर म्हणजे ते कार्यसिद्धीस नेण्याचं जे काम केलेलं आहे ते श्री संत सावतामाळी मंडळाचे अध्यक्ष श्री सूर्यकांत सूर्यकांतजी थोरात यांनी हे कार्य पुढे नेण्याचं काम केलं. तसं जर बघितलं तर हा फक्त म्हणजे आठ दिवसाच्या आधी, एक आठ ते दहा दिवसाच्या आधी ही संकल्पना मांडली चौधरी सरांनी आणि दहा दिवसामध्ये हा जो कार्यक्रम आहे मोठ्या उत्साहात आम्ही पार पाडला. मला पूर्ण खात्री आहे की पुढचा जो कार्यक्रम राहील, जे दुसरं वर्ष जे आपण म्हणू, तो याच्यापेक्षा अतिशय मोठा कार्यक्रम आम्ही सगळे मिळून पार पाडू आणि सगळेच माळी बांधव म्हणजे मुंबई आणि मुंबईतील उपनगरातले सगळे माळी बांधव हे ह्या कार्यक्रमाला हजर राहतील आणि नक्कीच मला खात्री आहे की आम्ही काहीतरी माळी समाजासाठी करून दाखवू.
Bureau report, Prabodhan Disha news, Navi Mumbai. पुढील बातम्यांसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
धन्यवाद.